विधानसभाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील राजकीय वातावरण हे चांगलंच तापत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. सर्वच पक्षातील इच्छुकांची मोर्चेबांधणीला सुरुवात केली आहे. अशातच माढा तालुका विधानसभा मतदारसंघाची देखील जोरदार चर्चा ही सुरू आहे. कारण महाविकास आघाडीकडून माढा विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसला सुटावा अशी मागणी करण्यात आली. माढा विधानसभेसाठी राष्ट्रवादीत उमेदवारीसाठी मारामारी सुरू असतानाच आता माढ्याच्या नगराध्यक्ष अॅडव्होकेट मीनल साठे या देखील रिंगणामध्ये उतरल्यात. त्यांनी सध्या माढामध्ये जनसंवाद यात्रेला सुरुवात केली आहे. तर माढा विधानसभेची जागा ही काँग्रेसला सोडावी अशी मागणी मीनल साठे यांनी केली. यावेळी कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढवण्याच्या तयारीला साठे यांनी सुरुवात केली. मात्र लोकसभेला राष्ट्रवादी काँग्रेसनं मिळवलेल्या मोठ्या मताधिक्यानंतर अनेक दिग्गज सध्या माढ्यातून विधानसभा लढवण्यास इच्छुक आहेत. यामध्ये महाविकास आघाडीकडून शिवतेजसिंह मोहिते पाटील, विद्यमान आमदार बबनदादा शिंदे यांचे पुतणे धनराज शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय बाबा कोकाटे, संजय महाबळ संजय पाटील घाटणेकर, राष्ट्रवादी काँग्रेस शिवाजी कांबळे ही मंडळी तिकिटासाठी प्रयत्न करत आहे. अशातच आता माढ्याच्या नगराध्यक्षा मीनल साठे याही देखील निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची तयारी त्यांनी दर्शवली आहे. यासाठी त्यांनी माढा तालुक्यात जनसंवाद यात्रा सुरू करत मतदारांशी संवाद सुरू केला आहे. माढ्याची जागाही काँग्रेसला मिळावी अशी मीनल साठे यांची मागणी. महाविकास आघाडीकडून आपण निवडणूक लढवायच्या तयारीत असल्याचं त्यांनी सांगितले. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ज्येष्ठ आमदार बबनदादा शिंदे यांनी आपल्या मुलासह आणि काही दिवसांपूर्वी शरद पवार यांची भेट घेतल्यामुळे ते स्वगृही परतणार का याची चर्चा सुरू असतानाच आता राष्ट्रवादीकडून इच्छुक असणारे उमेदवारांची संख्या ही कमालीची वाढू लागली. मनोज जरांगे पाटील यांच्या इफेक्टमुळे सध्या माढ्यातून महायुतीच्या तिकिटावर लढल्यास नेते कच खाऊ लागलेत. अशावेळी शरद पवारांची तुतारी ही हमखास विजय मिळवून देणार असल्याचं उमेदवारांना वाटू लागलं. त्यामुळे माढ्यातून तुतारी मिळवण्यासाठी अनेक दिग्गज प्रयत्न करत. दरम्यान आता माढ्याच्या नगराध्यक्षा मीनल साठे या विधानसभा निवडणूक लढवण्याच्या तयारीत असून महाविकास आघाडीकडून तिकीट न मिळाल्यास अपक्ष निवडणूक लढायची या उद्देशानं त्यांनी जनसंवाद यात्रेत सुरुवात केली. सध्या मीनल साठे यांच्या यात्रेला जनतेमधून चांगला प्रतिसादही मिळत आहे. माढ्याची उमेदवारी कोणालाही मिळाली तर यंदा माढ्यातून अनेक दिग्गज निवडणूक रिंगणात उतरणार हे मात्र नक्की. अशातच विद्यमान आमदार बबनदादा शिंदे हे माढ्यासाठी यंदा आपला मुलगा व दूध संघाचे अध्यक्ष रणजितसिंह शिंदे यांना रिंगणामध्ये उतरवणार आहेत. सध्याची परिस्थिती पाहता रणजितसिंह शिंदे हे देखील महायुतीचं तिकीट न घेता अपक्ष म्हणून लढू शकतात.